नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहतायत LDTV Marathi. LDTV मराठीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटामध्ये आहोत आणि या ठिकाणी साई समता लॉन्समध्ये शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. सर्वसामान्य शिवसैनिकांचा हा मेळावा होता आणि या ठिकाणी आता माझ्यासोबत उपस्थित आहेत पंचायत समितीचे माजी सदस्य माननीय संतोषजी वाघ, त्यांच्यासोबत बातचीत करणारे. साहेब, आता या ठिकाणी काही वेळापूर्वी मेळावा पार पडला, आपण देखील उपस्थित होतात. जिल्हा परिषदेचं नाव त्या ठिकाणी डिक्लेअर झालेलं आहे, परंतु अजून पंचायत समितीचं नाव डिक्लेअर होणं बाकी आहे. मनामध्ये काय मनीषा आहे की काय?
निश्चितच 2012 ते 2017 माझ्या मायबाप जनतेच्या आणि शिवसैनिकांच्या पाठबळावरती चांगलं काम करण्याची संधी उपलब्ध झाली आणि जेवढं जमेल तेवढं काम मी केलं आणि पंचायत समिती सदस्याचा कार्यकाल संपला तरी देखील मी आजही जनसामान्यांच्या मनामध्ये किंवा जनसामान्यांच्या सुखदुःखामध्ये हजर असतो, कारण मला ते एक व्यसन आहे. पद असो पद नसो, जनसामान्यात जाणं, त्यांची सुखदुःखात ज्या काही अडीअडचणी असेल ते सोडवणं आणि मनामध्ये पहिल्यापासून शिवसेना आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये अनेक स्थित्यंतरे झाली, परंतु शिवसेनेचा विचार काही मी सोडला नाही आणि त्या विचारावरती आज देखील मी कार्यरत काम करतोय. आता तुम्ही जो प्रश्न विचारलाय, जिल्हा परिषदेचं तिकीट जवळपास फायनल होत आहे, पंचायत समितीचं तुमची मनीषा काय असं तुम्ही विचारताय, परंतु मी 2012 ते 17 काम केलंय. माझी अशी इच्छा आहे का नवीन माणसाला संधी मिळावी. पक्षाकडे काम करत असताना ज्या वेळेला पक्ष जी जी जबाबदारी देईल त्या त्या जबाबदाऱ्या मी प्रभावीपणे पार पाडलेल्या आहेत. पंचायत समिती सदस्याच्या अगोदर उपविभाग प्रमुख म्हणून काम केलंय. पंचायत समिती सदस्य झाल्यानंतर ही पंचायत समिती सदस्य म्हणून काम केलंय आणि आता नव्यानेच शिवसेना उपजिल्हा प्रमुख म्हणून माझ्याकडे पद आहे. आज तुम्ही पाहिलं, संतोषदादाच्या माध्यमातून असेल, शिवसेना कुसूर सावरगाव गटाच्या माध्यमातून असेल, शिवसेना जुन्नर तालुक्याच्या माध्यमातून असेल, चांगल्या पद्धतीचा पहिलाच मेळावा शिवनेरीच्या कुशीत यशस्वीपणे पार पडतोय. निश्चितच ही ऊर्जा शिवसेनेसाठी, शिवसेना पक्षासाठी, शिवसेना उमेदवारांसाठी, शेजारीच नगरपालिकेचे इलेक्शन चालू आहे, निश्चितच ऊर्जा ठरेल आणि ती ऊर्जा घेऊन नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, ZP असेल, शिवसेनेचे जास्तीत जास्त उमेदवार त्या ठिकाणी निवडून येतील.
तर तुम्ही म्हणालात की नव्या चेहऱ्यांना संधी मिळाली पाहिजे. जर तुमच्या दृष्टिकोनातून नव्या चेहऱ्यांना संधी मिळाली पाहिजे असं तुम्ही म्हणतायत, तर मग ते कोणते असू शकतील किंवा तुमच्या डोळ्यासमोर असं कोणतं नाव आहे की ह्या ह्या दोन व्यक्तींना पंचायत समितीसाठी खाली उमेदवारी मिळाली पाहिजे?
कुसूर गणामध्ये सर्वसाधारण उमेदवारी म्हणून आलेली आहे आणि पंचायत समितीला खाली सावरगाव गणामध्ये OBC म्हणून उमेदवारी आलेली आहे. निश्चितच तुम्ही विचारलेला प्रश्न अगदी चांगला आहे. अनेक इच्छुक उमेदवार आमच्या संपर्कात आहेत आणि राजकीयदृष्ट्या त्यांची नावं आज सांगणं, कारण राजकारणामध्ये जर आपण एकाचं नाव घेतलं तर त्याच्या बाबतीत विरोधी पक्ष वेगवेगळ्या क्लुप्त्या, वेगवेगळ्या आयडिया काढण्याचं काम करतं. म्हणून आमच्याकडं शिवसेनेची अतिशय चांगल्या दोन्ही ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचे उमेदवार इच्छुक आहेत आणि ते इच्छुक उमेदवार येणाऱ्या काळामध्ये निश्चितच आपल्या समोर येतील. आम्ही स्वतःहून तुम्हाला पुढे येऊन त्यांची नावं सांगू, परंतु आज तुम्ही जे नाव सांगताय, आज तुम्ही मला जे विचारताय त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो.
खरं तर तुम्ही खूप हुशार आहात, राजकारणामध्ये मुरब्बी आहात. याच्या आधीच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आमदार शरददादा सोनवणे यांच्या नेतृत्वातला जो उमेदवार होता, आपला माणूस आपला आघाडी, तर त्याला अपयश आलेलं होतं. आता याही वेळेस आमदार शरददादा सोनवणे यांच्या नेतृत्वामध्येच संतोषदादा चव्हाण या निवडणुकीला सामोरे जात आहेत. तर कसं पाहता या निवडणुकीकडे, काय वातावरण आहे एकंदरीत या सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटामध्ये?
तुम्ही पाहताय राजकारणामध्ये वेगवेगळी स्थित्यंतर होत आहेत, वेगवेगळी लोक वेगवेगळ्या माध्यमातून जनतेसमोर येत आहेत. शरददादा देखील आपला माणूस आपल्या आघाडीच्या माध्यमातून एक नवीन फळी निर्माण करण्याचा दादांनी प्रयत्न केला. त्यावेळची असणारी परिस्थिती, अचानक घेतलेले काही निर्णय आणि आज असणारी परिस्थिती आणि आज ठामपणे घेतलेले काही निर्णय आणि त्यावेळेला असणारं लोकांना परिचित नसणारं चिन्ह आणि आज जे सावरगाव धालेवाडी असेल, जुना येणेरे सावरगाव असेल आणि आत्ताचा कुसूर सावरगाव असेल, ह्या गटामध्ये जरी गटामध्ये थोडाफार बदल झाला, चेहरे बदलले, तर मी मागाशीच तुम्हाला सांगितलं, माझ्या भाषणामध्ये देखील सांगितलं का हा विभाग नेहमीच धनुष्यबाणाच्या पाठीमागं राहिलेला विभाग आहे. धनुष्यबाणच या ठिकाणी निवडून येईल. संतोषदादाचं कार्य, संतोषदादांनी एक 10-15 वर्षापासून जो असणारा त्यांचा गावाशी त्या परिसराचे संपर्क, मग तो कोरोना काळ असो, गाडे बैलाच्या शर्यती असू, लोकांच्या छोट्या मोठ्या असणाऱ्या अडचणी असू, कुलस्वामीच्या माध्यमातून असणाऱ्या लोकांच्या अडीअडचणी असू, मार्केट कमिटीचा सदस्य झाल्यानंतर प्रभावीपणे त्यांनी त्यांचं काम करण्याचं काम केलेलं आहे. इतर सदस्य नेहमीच मला गाळा मिळेल का, मला पाकिट मिळेल का, ह्या वृत्तीकडे असणारे सदस्य, आणि आज संतोषदादासारखा एक तरुण, संतोषदादासारखा एक चेहरा मार्केट कमिटीमध्ये गेल्यानंतर याच्यामध्ये मार्केट कमिटीमध्ये असणाऱ्या चुकीच्या गोष्टी जनतेसमोर प्रभावीपणे मांडून, नुसता विरोधाला विरोध नाही तर त्या चुकीच्या काय आहे ते चांगल्या पद्धतीने मांडून त्याचा पाठपुरावा करणारा संतोषदादा आहे. आज शरददादाच्या माध्यमातून अनेक आम्ही खांद्याला खांदा लावून, मग संतोषदादा असेल, मी असेल, शिवसेनेचे पदाधिकारी असेल, विभागामध्ये कोट्यवधी रुपयांची कामं आज मंजूर आहेत. तुम्ही कामं सांगायची, शरददादाच्या माध्यमातून आम्ही ती संतोषदादा आम्ही मी असेल आम्ही मंजूर करून आणायची आणि ती कामं करायची, असं काम अतिशय चांगल्या पद्धतीने करतोय.
तर कामांची यादी खूप मोठी आहे, तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने व्यक्त होऊ शकता. एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारतो आहे की याच्या आधीच्या पंचायत समितीमध्ये नेतृत्व केलेले संतोष वाघ यांना जर एखाद्या पक्षानं काय ऑफर दिली तर जाणार का की शिवसेनेतच थांबणार?
मी कुठल्याही पक्षामध्ये जाणार नाही. माझा पक्ष आता शिवसेना. शिवसेना धनुष्यबाण जो कोणी उमेदवार असेल, पक्ष जो उमेदवार देईल त्याचं प्रामाणिकपणे काम करणार आणि त्या पद्धतीनं शिवसेनेचा उमेदवार निवडून आणणार.
तर हे होते संतोषजी वाघ की ज्यांच्यासोबत आपण बातचीत केली. याच्या आधी पंचायत समितीमध्ये त्यांनी नेतृत्व केलेलं आहे, परंतु यावेळेस ते असं म्हणतायत की नवीन चेहऱ्यांना संधी मिळाली पाहिजे आणि शिवसेना पक्षाच्या माध्यमातून हा जो काही सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गट आहे याच्यामध्ये नक्की चांगल्या पद्धतीची कामे हे आदरणीय आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मार्गी लावली जातील. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल पोकरकर सर, मी लक्ष्मण दातखिळे, LDTV Marathi, Savargaon.